मुलं मोठी व्हायला लागली की पालकांची जबाबदारी आणखी वाढते एकतर आताची आपल्या आजूबाजूची परिस्थिती पाहिली तर मुलं सुरक्षित ठेवणं हे जसं चॅलेंजिंग झालंय तसंच मुलांमध्ये निरागसता प्रामाणिकपणा टिकवण्याचं मोठं आव्हान पालकांसमोर असतं कारण टेक्नॉलॉजी आणि मोबाईल फोन्समुळे मुलंच काय तर की पालक म्हणून आपणही मोबाईलमध्ये रमलेलो असतो मुलांपासून ते अगदी आजी आजोबांपर्यंत प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल असतो त्यामुळे प्रत्यक्षात आणि इनपर्सन लोकांचं समोरासमोरचं बोलणं कमी झालंय मुलं खरं बोलत आहेत की खोटं बोलत आहेत हे सुद्धा एक आव्हान आहे काही टीनेजच्या पालकांची तक्रार असते की मुलं आता खोटं बोलायला लागली आहेत काय करायचं आणि अशावेळी मी तुम्हाला काही अशा गोष्टी सांगणार आहे ज्यामुळे तुम्हाला ही शंका आली तर काय करायचं हे लक्षात येईल तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मी आधी म्हटल्याप्रमाणे शाळकरी मुलांपासून ते कॉलेज गोईंग मुलांपर्यंत पालकांची एक तक्रार कायम असते की मुलं खोटं बोलतात आणि मग पालकही संशयाचा नजरेने मुलांकडे बघतात आणि इथेच मुलांमध्ये प्रामाणिकपणाला प्रोत्साहन देण्यासाठी मुख्य वर्तन टाळावं मुलांशी विश्वास आणि प्रामाणिकपणा निर्माण करणं आवश्यक असतं प्रामाणिकपणाला प्रोत्साहन देण्यासाठी काही गोष्टी असतात ज्या टाळाव्या लागतात नाहीतर अनावधानाने भीती किंवा गोंधळ निर्माण होतो त्यामुळे काय करावं लागेल हे आम्ही तुम्हाला सांगतोय मुलांवरती विश्वास ठेवा सर्वात आधी आपल्या मुलावरती विश्वास ठेवा त्यांच्यात प्रामाणिकपणा आणण्यासाठी प्रयत्न करा आणि सुरुवात स्वतःपासून करा त्यामुळे मुलं खोटं बोलण्याआधी दहा वेळा विचार करतील खोटं बोलणं किंवा अतिशयोक्ती करणं टाळा मुलांसमोर कधीच खोटं बोलू नका कसं आहे मुलं पालकांना फॉलो करतात त्यामुळे त्यांच्याशी एखादी गोष्ट खोटं बोलली किंवा अतिशयोक्ती केली तर मुलं सुद्धा खोटं बोलू शकतात त्यांच्या प्रामाणिकपणावरती ओव्हर रिॲक्ट होऊ नका एखादं मूल प्रामाणिक असताना त्यांना द्वेषात रागात किंवा चुक त्यांच्या वर्तवणुकीबद्दल ओव्हर रिॲक्ट होणं भविष्यात मोकळेपणाने बोलण्यासाठी त्यांना दूर नेऊ शकतं त्यामुळे मुलांशी कायम संयमाने आणि शांततेत बोला सपोर्टिव्ह राहा दिलेला शब्द पाळा तुम्ही मुलाला एखादा प्रॉमिस केलं एखादा शब्द दिलाय तर तो पाळण्याचा प्रयत्न करा कारण शब्द किंवा वचन पाळण्यात अयशस्वी झालात तर त्याचा तुमच्या शब्दांवरचा जो विश्वास आहे तो कमी होतो आणि तुमच्याशी तो प्रामाणिक राहण्याची शक्यता सुद्धा कमी होते पाचवा मुद्दा आहे मुलांच्या पाठीमागे बोलू नका जेव्हा मुलांना कळतं की तुम्ही त्यांच्या पाठीमागे त्यांच्याबद्दल निगेटिव्ह बोलत आहात तेव्हा ते सर्वात आधी दुःखी होतात आणि मग त्यांना तुमच्याशी खरं बोलण्याची किंवा काहीही शेअर करण्याची इच्छा राहत नाहीत त्यामुळे अशी मुलं पालकांशी कुठल्याही गोष्टी शेअर करण्यामध्ये कम्फर्टेबल नसतात त्यानंतर सहावा मुद्दा मुलांसोबत जजमेंटल राहू नका म्हणजे काय तर मुलांनी जर विश्वासाने तुमच्याशी काही वैयक्तिक गोष्टी शेअर केल्या तर त्यावरनं त्यांच्या तर चारित्र्य वर्तनेवर लगेच कमेंट करू नका ना नाहीतर पुढच्या वेळी तो तुमच्यासोबत काहीच शेअर करणार नाही कारण तिथे त्याला इन्सिक्युअर वाटेल किंवा कोणीतरी आपल्याला जज करतोय असं वाटत राहील सातवा मुद्दा मुलांच्या प्रामाणिकपणाला दोष देऊ नका घरात वा बाहेर कुठेही असाल नातेवाईकांमध्ये असाल तर आपल्या मुलाचा प्रामाणिकपणा कसा टिकेल यावर लक्ष ठेवा अनवधानानं किंवा जाणीवपूर्वकरित्या मुलाला त्याच्या प्रामाणिकपणाबद्दल दोषी धरू नका घरातलं वातावरण तसं होईल अशी परिस्थितीही आणू नका अन्यथा मुलं तुमच्याशी खरं बोलायला धजावणार नाहीत आठवा मुद्दा मुलाच्या भावनांकडे दुर्लक्ष करू नका मुलं जेव्हा काहीतरी महत्वाचं सांगण्याचा प्रयत्न करतात तेव्हा त्यांच्या भावना शांतपणे ऐकून घ्या त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका अन्यथा त्याच्या विचारांचा आईबाबांवर काहीच फरक पडत नाही असा त्याचा समज होईल आणि भविष्यात ते तुमच्याशी हो खरं बोलायचं ठाळतील नववा मुद्दा मुलांमधला प्रामाणिकपणा त्यांच्या विरुद्ध वापरू नका तुमचं मूल जर प्रामाणिक असेल खरं बोलत असेल तर त्याला त्याला त्यासाठी प्रोत्साहन द्या मुलाच्या खरं बोलण्याने कितीही अडचणी आल्या तरी त्याबद्दल दोषी ठरवू नका अन्यथा मुलाला विश्वासघात केल्यासारखं वाटेल आणि पालक म्हणून तुमच्याशी प्रामाणिक राहण्याची शक्यता धूसर होईल दहावा आणि शेवटचा मुद्दा आणि तो म्हणजे मुलांकडनं अवास्तव अपेक्षा करू नका हल्लीच्या कॉम्पिटेटिव्ह जगामध्ये मुलांना योग्य शिक्षण देण्यासोबतच त्यांना योग्य संस्कार देणं महत्वाचं आहे तरी मुलांकडनं अवाजवी अवास्तव अपेक्षा करू नका कारण मुलांना तुमच्या अपेक्षा पूर्ण करते आल्या नाही तरी त्यांच्यावर निगेटिव्ह परिणाम होत राहील ते स्वतःला त्याबद्दल दोष देत राहतील आणि पुन्हा एकदा तुमच्याशी खरं बोलण्याआधी हजार वेळा विचार करू लागतील की हे बाबांशी शेअर करू का नको तरी मी सांगितलेले दहा टिप्स होत्या हा, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुमच्याकडे काही टिप्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा आणि त्यासोबतच सकाळला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका